बिग बॉस मराठीमध्ये कॅप्टन्सी टास्कमध्ये झाली भांडणं.
बिग बॉस, हिने मला मारलंय आणि मी हे सहन करून घेणार नाहीये.
आर्याने मला मारलं म्हणत निक्की ढसाढसा रडली.
मला काही लेनदेन नाही त्या गोष्टीचा, होऊ दे, गेली तर गेली तरी.
घरात जोरदार भांडणं, थेट बिग बॉसकडे केली घराबाहेर काढण्याची मागणी.
बिग बॉस, हिला घराच्या बाहेर काढा प्लीज, नाही तर मला काढा.
बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्या दिवसापासून निक्की तांबोळी आणि आर्या जाधव या दोघींमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून वाद होत असल्याचं पाहायला मिळतं. सध्या घरात नवीन कॅप्टन निवडण्यासाठी टास्क सुरू आहे. या टास्कमध्ये निक्की टीम एमध्ये तर आर्या टीम बीमधून खेळत आहे. विरुद्ध संघामध्ये खेळत असल्याने दोघींमध्ये पुन्हा वाद झाले आहेत. यावेळी मात्र दोघींमधील वाद टोकाला गेल्याचं नुकत्याच समोर आलेल्या नव्या प्रोमोद्वारे पाहायला मिळालं. बिग बॉसकडून कॅप्टन निवडण्यासाठी घरातील सदस्यांना एक नवीन टास्क दिला गेला आहे. या टास्कमध्ये अंकिता, वर्षा, आर्या आणि निक्की, जान्हवी घराच्या वॉशरूममध्ये टास्कनुसार दिलेल्या स्टोनचं संरक्षण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र निक्कीच्या हातात हा स्टोन यावा अशी कोणाचीही इच्छा नसते. त्यामुळे आर्या तिचे हात धरत असल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर दोघींमध्ये झटापटी होते. मला धरायचं नाही, तुला स्टोन उचलायचंच असं निक्की आर्याला रागात सांगते. पण शेवटी दोघींचे एकमेकींचं ऐकून घेण्यास तयार नसतात आणि निक्की शेवटी रडत रडत वॉशरूमच्या एरियाच्या बाहेर येऊन बिग बॉस हिने
बिग बॉस, हिने मला मारलंय आणि मी हे सहन करून घेणार नाहीये.
मला काही लेनदेन नाही त्या गोष्टीचा, होऊ दे, गेली तर गेली तरी.
मला मारलं आणि मी हे सहन करून घेणार नाही असा आरडाओरडा करते.
बिग बॉस, हिला घराच्या बाहेर काढा प्लीज, नाही तर मला काढा.